आठवीत गेलेल्या मुलाला साधं वाचताही येत नाही, ही आहे आपल्या ग्रामीण महाराष्ट्राची ओळख. किंवा मग तिसरी पाचवीच्या मुलांना दुसरीच्या पुस्तकातील मजकूरही वाचता येत नाहीये. राज्याच्या ग्रामीण भागातल्या शिक्षणाचं वास्तव मांडणारा annual status of education report म्हणजेच असरचा अहवाल समोर आलाय. प्रथम या सामाजिक संस्थेनं हा अहवाल दिलाय आणि त्यात धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे, ज्यामुळे राज्याच्या ग्रामीण भागातील शिक्षणाची बिकट स्थितीही समोर आली आहे, जी ऐकून तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही. नेमकं असरच्या अहवालात काय म्हटलंय? हा फक्त मुलांचाच दोष आहे का, की संपूर्ण शिक्षण व्यवस्थेचं अपयश? यासाठी नेमकं कोणाला जबाबदार ठरवायचं? आठवीपर्यंत मुलांना पास करायचं धोरण याच्यासाठी जबाबदार आहे का? मास्तर लोक यांची जबाबदारी पार पाडतात का? जर पाडतात तरी सुद्धा मुलं मागे का पडत आहेत? आपला पोरगा किंवा पोरगी आठवी, तिसरी, चौथी जाऊन सुद्धा तिला वाचता येत नाहीये हे पालकांच्या लक्षात येतं की नाही? या आणि अशा महत्त्वाच्या विषयावर आज आपण आजच्या व्हिडिओतून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा महाराष्ट्राच्या भविष्याचा प्रश्न आहे. पुढची पिढी कशी असू शकते, जग कुठे चाललंय आणि आपण कुठे चाललोय याचा आरसा हा अहवाल दाखवतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या विषयावर तुमचं मत कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. तसंच चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मुलाचं वय 7, पण मोबाईल ओपन केला की लगेच असं फाडफाड बोलतो म्हणून सांगू, किंवा मग आमची मुलगी फक्त 9 वर्षाची आहे पण तिच्या हातात कोणताही मोबाईल द्या अशी चटदिशी सर्व फीचर्स तिला समजतात, अशी वाक्य तुम्ही आम्ही सगळ्यांनीच ऐकली असतील, हो ना? लेकराचं कौतुक करण्यात आई वडील अजिबात मागे राहत नाहीत, पण आठवीच्या मुलांना साधं पुस्तकही वाचता येत नाहीये, किंवा मग तिसरी पाचवीच्या मुलांना दुसरीच्या पुस्तकातील मजकूर सुद्धा वाचता येत नाहीये असं तुम्हाला सांगितलं तर? हो, देशाच्या ग्रामीण भागातल्या शिक्षणाचं वास्तव मांडणारा annual status of education report म्हणजेच असरचा अहवाल समोर आलाय आणि यात ही धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. या अहवालात यावर्षी सुद्धा राज्यातल्या ग्रामीण भागातल्या 33 जिल्ह्यातल्या 33,746 विद्यार्थ्यांचं सर्वेक्षण पुढे आलंय. यात महाराष्ट्राच्या शालेय शिक्षण विभागाकडून विविध उपक्रम जरी राबवले जात असले तरी गुणवत्तेत त्यासोबतच सरकारी शाळांच्या शिक्षणाच्या दर्जात सुधारणा झाली नसल्याचं असरच्या सर्वेक्षणातून पुढे आलंय. याला कोण जबाबदार, का जबाबदार, हे सगळं बोलूच, पण त्याआधी असरच्या अहवालात नेमकं काय म्हटलं गेलंय ते थोडक्यात पाहूया. एक मात्र नक्की, या विदारक परिस्थितीला जेवढी व्यवस्था जबाबदार आहे तेवढी सामाजिक व्यवस्था आणि पालकही जबाबदार आहे. ते कसं ते या व्हिडिओत पाहूयात. असरने 2024 मध्ये भारतातील 605 ग्रामीण जिल्ह्यातल्या एकूण 1797 गावातील 6,49,491 मुलांपर्यंत पोहोचून हा अहवाल सादर केलाय. महाराष्ट्रातल्या 33 ग्रामीण जिल्ह्यातील 987 गावातील 19,573 घरांमधील 33,746 मुलांचं सर्वेक्षण अहवालात करण्यात आलं आहे. राज्यातल्या सरकारी शाळांमधील इयत्ता 6वी ते 8वीच्या केवळ 35.4% विद्यार्थ्यांना भागाकार करता येतो. धुळे जिल्ह्यातील केवळ 14.2% मुलांना भागाकार येतो.
राज्यातील इयत्ता 6वी ते 8वीच्या 30% मुलांना अजून दुसरीचं पुस्तकही वाचता येत नाहीये. जळगाव जिल्ह्यात 8वीच्या 55% मुलांना दुसरीचं पुस्तक वाचता येत नाहीये. पण याचबरोबर देशभरात वाचन आणि शिक्षणाचा स्तर सुधारला असल्याचं सुद्धा अहवालात स्पष्ट करण्यात आलंय. आता वळूयात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. या धक्कादायक गोष्टींसाठी शिक्षकांना जबाबदार ठरवायचं की पालकांना की विद्यार्थ्यांना, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर याचं उत्तर असं एका कुणाचं नाव घेऊन स्पष्ट करता येण्यासारखं नाहीये, कारण यासाठी अनेक गोष्टी जबाबदार आहेत. विद्यार्थ्यांना सरसकट 8वी पर्यंत पास करण्याचं धोरण अंमलात आणलं गेले होते. आता मात्र हल्लीच ते मागे घेण्यात आलंय. मात्र त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनातून नापास होण्याची भीतीच नाहीशी झालीय. मी अभ्यास केला काय आणि नाही केला काय, पास तर होणारच आहे. त्यामुळे ना अभ्यासाची, ना परीक्षेची, ना शिक्षकांची आणि ना नापास होण्याची भीती राहिली आहे. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे ग्रामीण भागात शेतात काम करायला मजूर मिळत नाही. त्यामुळे बऱ्याचदा पालकांकडूनच मुलांना शेतात जुंपलं जातं. तसंही पोरगं न शिकता 8वी पर्यंत जाणारच आहे, मग शाळेत पाठवून काय उपयोग, असा विचारही पालक करत असतील. आणि पालकच पाठवतायत म्हटल्यावर विद्यार्थ्यालाही शाळेपेक्षा शेतात राबणं जास्त सोपं वाटू लागतं. शाळेत मिळणाऱ्या मध्यान्ह भोजनांमुळे शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढेल असं वाटलं होतं, पण त्यातही तसा काही खूप मोठा फरक पडला नाही. कारण गावातली सधन कुटुंबातील मुलं शाळेत जेवत नाहीत, कारण त्यांना कमीपणा वाटतो. त्यानंतरचं महत्वाचं कारण म्हणजे हल्ली शाळेत छडीचा वापर होतच नाहीये. विद्यार्थ्याला थोडं काही बोललं किंवा हात जरी लावला की आलेच पालक शाळेत मास्तरांना जाब विचारायला. त्यामुळे शिक्षकांचा धाकच राहिला नाहीये. विद्यार्थ्यांना दप्तराचं ओझं नाही म्हणून पुस्तकाला एक एक पान दिलं गेलंय. शालेय पुस्तकं 4 भागात विभागली गेली, त्यामुळे एकंदरीतच सगळे प्रयोग हे शिक्षण क्षेत्रावरच केले गेलेत. त्यानंतरचं महत्वाचं आणखीन एक कारण म्हणजे मास्तरांना सरकार वेगवेगळ्या कामात जुंपतं. जणू मास्तर म्हणजे हक्काचे नोकर. मग त्यात मतदान प्रक्रिया असो, जनगणना असो, जिल्हा परिषद शाळांना क्लार्क वगैरे नसतात. त्यामुळे जे रोजचं टपाली कामकाज असो, शालेय पोषण आहार रेकॉर्ड मेंटेन करणं असो, हे सगळं शिक्षकांनाच करावं लागतं. आणि केंद्र प्रमुखांना दररोज काही ना काही कामं सांगितली जातात. एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगते, हगणदारी मुक्त गाव अभियानात ही शिक्षकांना जुंपलं गेलं होतं. या अभियानात शिक्षकांना पहाटेच गावची फेरी मारावी लागायची आणि रस्त्यात शौचास बसलेला हाकलायचे आणि त्यांचा रेकॉर्ड ठेवायचा. हे अभियानात सुद्धा शिक्षकांच्या जोरावर राबवलं होतं. अर्थात हे फार काळ काही टिकलं नाही, पण यावरून सरकार किंवा शिक्षण व्यवस्था मास्तरांकडे कोणत्या नजरेनं पाहतं हे सुद्धा दिसून येतं. तसंच नवसाक्षरता अभियानात शिक्षक जुंपले गेले. शिक्षकांना गावात जाऊन अशिक्षित म्हाताऱ्यांना शोधून त्यांचं रेकॉर्ड मेंटेन करण्याचं काम सुद्धा देण्यात आलं होतं. हे सांगण्याचं कारण एवढंच की फक्त विद्यार्थ्यांना शिकवणं हेच काम शिक्षकांना आता राहिलेलं नाहीये. पण असं जरी असलं तरी या परिस्थितीला पालक सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. कारण आपल्या पाल्याला लिहिता वाचता येत नाहीये हे समजल्यावर त्यांनी सजग होऊन मुलांना शाळेत पाठवायला हवं आणि शिक्षकांशी बोलून यावर चर्चा सुद्धा करायला हवी. पण असं चित्र पाहायला मिळतच नाही. मुळात शिक्षण प्रती असलेली उदासीनता याला कारणीभूत आहे.
उलट आपला मुलगा पुढच्या इयत्तेत गेला की पालकांना त्याचाच आनंद जास्त होतो. पण तो पुढच्या इयत्तेत सरकारच्या धोरणामुळे गेलाय की परीक्षेत पास होऊन मार्क मिळून गेलाय याची पालकांना कल्पनाच नसते आणि असली तरी त्यांचा त्यांना काहीही फरक होत नाही. आता यावर कसा मार्ग काढायचा हे महत्वाचं आहे. तर यासाठी 100% विद्यार्थ्यांना नवोदयला बसवता येऊ शकतं, स्कॉलरशिपला बसवता येऊ शकतं. महिन्यातून किमान एकदा तरी शिक्षक आणि पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांची वर्गात किती प्रोग्रेस आहे यावर लक्ष द्यावे. तसेच ग्रामीण भागातले बरेचसे शिक्षक हे रेफरन्स किंवा पैसे देऊन कामाला लागलेले असतात असे सुद्धा निदर्शनात आलेले आहे. त्यामुळे या गोष्टी सुद्धा बंद होणं गरजेचं आहे. जसं मी आधीही बोलले की या सगळ्यांचा दोष कोणा एकावर देऊ शकत नाही, तसंच ही परिस्थिती सुधारणं सुद्धा कोणा एकाची जबाबदारी नाहीये. तुम्हाला काय वाटतं, ही परिस्थिती बदलण्यासाठी अजून काय काय सुधारण्याची गरज आहे? या गोष्टीला नेमकं कोण जबाबदार आहे, शिक्षक की शिक्षण व्यवस्था? यावर व्यक्त व्हा, कारण हा पुढच्या पिढीचा भविष्याचा प्रश्न आहे. मुख्यमंत्री म्हणाले आहेत की लवकरच महाराष्ट्र 1 ट्रिलियन इकॉनॉमी असेल. जर खरंच हे चित्र साकारायचं असेल तर ग्रामीण भागातल्या शैक्षणिक दर्जाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि लाईक सुद्धा करा. तसेच तुम्हाला आणखी कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.